जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे आणि जे कलेक्शन पुढच्या येणाऱ्या महिन्यात खूप जास्त विकलं जाणार आहे असं डिमांडिंगचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बघू शकता प्युअरच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे आणि लिननचं फॅब्रिक असणार आहे. प्युअर लिननचं सॉफ्ट असं फॅब्रिक तुम्हाला मिळून जाणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला डिझाईन ऑप्शन्स मिळून जातील. आणि तुम्ही म्हणणार की हे कलेक्शन कसं विकायचं, तर ते सुद्धा तुम्हाला सांगते. याच्यासोबत आहे ना फोटोजची हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी मिळणार आहे, मॉडेलिंग शूटचे व्हिडिओज मिळणार आहे, तर ते तुम्ही सोशल मीडियावर टाकून तुमचा बिझनेस करू शकतात खूप इझिली. आणि जर कोणत्या नवीन बिझनेसमॅनला आपल्यासोबत जुळायचं असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी जुना बिझनेस आहे आणि त्यात तुम्हाला ग्रोथ हवी असेल, तर तुम्ही आपल्यासोबत जुळून तुमचा कपड्यांचा बिझनेस सुरू करू शकतात. आणि आपल्याकडे जे आहे ना मिनिमम ऑर्डर क्वांटिटी, म्हणजे की तुम्ही खूप कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. पंचवीस ते तीस हजाराची तुम्हाला लागत लावायची आहे आणि त्यात तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि अशा प्रकारच्या सुंदर सुंदर व्हरायटीज तुम्ही परचेस करू शकता. इथे जर तुम्ही बघणार तर तुम्हाला प्युअरच्या फॅब्रिकमध्ये ही सर्व कलेक्शन मिळणार आहे. क्वालिटी जी आहे हंड्रेड पर्सेंट क्वालिटी मिळणार आहे. प्रिंटची गोष्ट करू तर खूप सुंदर सुंदर अशी सर्व साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळी प्रिंट मिळून जाणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा मागवू शकतात आणि लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा परचेस करू शकतात. आता Address सांगते, Ashirwad Textile Market, Saroli, Surat, Gujarat हा कम्प्लीट Address आहे. कधी पण येण्याचा प्लॅन जर असेल तर मोस्ट welcome, एकदा इथे नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही पर्चेसिंग करू शकता. हे बघू शकता की किती सुंदर सुंदर तुम्हाला साड्या मिळणार आहे, ज्यात तुम्हाला मस्त छोटीशी अशी नाजूक बॉर्डर मिळणार आहे. अखंड साडीमध्ये प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे आणि अशा सुंदर सुंदर प्रिंट तुम्ही अजूनपर्यंत जर महाराष्ट्रात पाहिलेल्या नसतील तर असं युनिक आणि समथिंग न्यू कलेक्शन तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकतात. कारण की दहा लोक जे विकतायत तेच जर तुम्ही विकणार तर तुम्हाला दुकानदारीमध्ये प्रॉफिट होणार नाही. जर प्रॉफिट सोबत तुम्हाला व्यापार करायचा असेल तर व्यापार करण्यासाठी हे सर्व कलेक्शन तुम्हाला ठेवावं लागेल आणि ऑफकोर्स हे सर्व कलेक्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. आता मी तुम्हाला थोड्या वेगळ्या डिझाईन ऑप्शन्स दाखवून देते, ज्यात तुम्हाला खूप मस्त सुंदर सुंदर फ्लावर प्रिंट सुद्धा मिळणार आहे आणि ते सुद्धा कलेक्शन तुम्ही परचेस करू शकता. फॅब्रिक जे आहे सेम राहणार आहे, सॉफ्ट लिनन. ठीक आहे, प्युअरच्या फॅब्रिकमध्ये लिननचा आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कलेक्शन दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता चला तुम्हाला दुसरं एक कॅटलॉग दाखवून देते, सेट दाखवते, ज्यात तुम्हाला जे आहे ना प्युअर लिननचं फॅब्रिक असणार आहे, जसं की मी सांगितलं. आणि डिझाईन ऑप्शन्स बघू शकतात किती सुंदर आहेत. आता इथे बघणार तुम्ही तर मस्त छोटीशी अशी नाजूक तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे, थोडी फ्लावर प्रिंट मिळणार आहे आणि सर्व साड्यांमध्ये जे आहे ना डिझाईन ऑप्शन तुम्हाला खूप भरमसाठ मिळणार आहे. इथे बघू शकतात की परत फ्लावर प्रिंट आहे, ती पण ही वेगळी आहे, ही वेगळी आहे. सर्व काही तुम्हाला डिझाईन ऑप्शन आपल्याकडे इतके अवेलेबल आहेत ना की तुम्हाला एकही डिझाईन जे आहे रिपीट बघायला मिळणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही कलेक्शन दाखवते ना त्यातून तुम्हाला एक सुद्धा रिपीट मिळणार नाही, ही आपली गॅरंटी आहे. कारण आपण एक रिअल मॅन्युफॅक्चरर आहोत आणि आपल्याकडे एका सिंगल फॅब्रिकमध्ये खूप सर्व डिझाईन ऑप्शन तुम्हाला बघायला मिळून जातात. कमीत कमी हजार ते दोन हजार डिझाईन ऑप्शन एका फॅब्रिकमध्ये तुम्हाला बघायला मिळून जातील. कारण की तुम्ही हा व्हिडिओ बघताय एका मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधून, जिथून तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व प्रकारच्या साड्या अवेलेबल होणार आहेत. आता या कलेक्शनबद्दल बोलायचं म्हटलं तर हे कलेक्शन जे आहे ना तुम्हाला बाराही महिने विकता येणार आहे. हे असं कलेक्शन आहे, पुढच्या येणाऱ्या महिन्यात हेच कलेक्शन विकलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे सर्व कलेक्शन तुमच्या दुकानात ठेवू शकता. तुम्ही जर होलसेलर असणार, रिटेलर असणार किंवा ट्रेडर सुद्धा असणार ना तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन ठेवू शकता. आणि नवीन बिझनेस करण्याचा विचार जर करत असणार तर हीच योग्य वेळ आहे. ह्या वेळेत काय असतं ना, तुम्ही जे काय आहे थोडंफार शिकू शकतात, एक्सपेरिमेंट करू शकतात. कारण की पुढे अपकमिंग सीझनमध्ये खूप सारे फेस्टिवल येणार आहेत आणि खूप सर्व सणासुदीच्या वेळेत तुम्हाला शिकण्याचा काहीही चान्स नसतो. हीच योग्य वेळ आहे ज्या वेळेस तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आता हे करण्याचं कारण काय आहे की कारण की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओजचे अपडेट तिथूनच मिळणार आहे आणि ते फुकट आहे, फुकट आहे म्हणून तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता एक गोष्ट सांगते की आपल्याकडे जे आहे वर्ल्ड वाईड डिस्पॅचिंग सुद्धा आहे. इंटरनॅशनल क्लायंट जर तुम्ही असणार, तुम्हाला जर कोणत्याही कंट्रीमध्ये माल मागवायचा असेल तर तुम्ही मागवू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.